हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीणदादा गायकवाड आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या दीपक काटेचा धिक्कार असो, या दीपक काटेचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
या दीपक काटे हरामखोराचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
पाठीमागून वार करणाऱ्या दीपक काटेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हे पाठीमागून वार करणाऱ्या दीपक काटेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
प्रवीणदादा गायकवाड जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
प्रवीणदादा गायकवाड जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
जय शिवराय, जय भीम. मी जय भीम संघटना पुणे शहर अध्यक्ष. अक्कलकोट या तालुक्यामध्ये प्रवीणदादा गायकवाड यांच्या पाठीमागून भ्याड हल्ला केलेला या दीपक नावाच्या कुत्र्याला माझं जाहीर जाहीर आव्हान आहे, बाबा तुझ्यावरती पहिलं तुझं चारित्र्य पडताळणी कर, तुझ्या पाठीमागे किती गंभीर गुन्हे नोंद आहेत. त्याच्यानंतर ह्या माणसांवरती यांनी कितीतरी एक हे बहुजनांना विद्यार्थी घडवणारं विद्यापीठ आहे, तू ज्यांच्यावरती हात टाकलेला आहे तुला भविष्य काळात तुला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. आज मी जय भीम संघटनेच्या वतीने त्या मूर्ख माणसाचा जाहीर निषेध करतो. जय शिवराय, जय भीम. प्रवीणदादा गायकवाड जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा
विजय असो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा अरे छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो.
प्रवीणदादा गायकवाड तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीणदादा गायकवाड तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीणदादा गायकवाड जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा
विजय असो.
पाठीमागून वार करणाऱ्या दीपक काट्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.